राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते मैत्रिणींनो. चला आज आपल्याला बनवायचे शाबुदाण्याचे वडे. शाबुदाण्याचे वडे कसे बनवायचे ते चला बघू आपण आज रेसिपी. इथं बघा आता बटाटे उकडून घेतलेले मी अगोदर बटाटे उकडून सोलून घेतलेले. इथे साबुदाणा घेतला आहे, इथे शेंगदाण्याचं कूट घेतलं. आता एक वाटी कूट घेतलेलं आहे. इथे मिरच्या घेतल्या आहे, मिरच्या तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता, तिखट जास्त किंवा कमी प्रमाण त्याचं. आता या मिरच्या काढून घेते मी. आता शेंगदाण्याचं कूट टाकलं आपण इथं. आता हे पावशेरला कमी आहे साबुदाणा थोडा, तर एवढं शेंगदाण्याचं कूट नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. एक वाटी घेतल्यावर तर अर्धा वाटी टाकायचं. आणि बटाटे पण पावशेर साबुदाणा असला ना तर दोनच बटाटे टाकायचे, जास्त बटाटे नाही टाकायचे, कारण जास्त बटाटे टाकले का मग चव देत नाही साबुदाणा वडा. तर माझे नाही तर थोडे जास्त झालेले, मी तीन टाकले, तर तुम्ही एवढ्या साबुदाण्याला दोनच टाकायचे बटाटे एवढ्याले. आता इथे मीठ टाकून छान आपल्याला हे मळून घ्यायचं, छान मस्त एकजीव करून घ्यायचा. साधे सोपे, काहीच अवघड नाही आहे साबुदाणा वडे बनवायला, तुम्ही नक्की बनवू शकता असे साबुदाणा वडे. छान एकजीव म करून घ्यायचा, मळून घ्यायचा मस्त मैत्रिणींनो. आज महाशिवरात्रीला आपण साबुदाणा वडे केलेले आहे. मळून झालं इथं, मळून पाच एक मिनटं झाकून ठेवायचं. आता इकडं तूप टाकलेलं आहे कढईमध्ये. खूप साधी सोपी साबुदाणा वड्याची रेसिपी आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून बघा, काहीच अवघड नाही आहे. आता थोडंसं असं हाताला काय करायचं आपल्याला, असं थोडं तूप लावून घ्यायचं आणि साबुदाणा वड्याला सुरुवात करायची, कारण तूप लावल्यानंतर जास्त चिटकत नाही हाताला, त्याच्यामुळे थोडं नॉर्मल तूप लावायचं, जास्त नाही लावायचं. असं करून घ्यायचे. हे एकदम साधी सोपी रेसिपी मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून बघा अशी रेसिपी. झाला आपला आता तूप गरम झालं, हां बघा अशी सोडले. आणि एक एकच सोडायचा साबुदाणा वडा, दोन दोन तीन तीन नाही सोडायचे, मग काय होतं एकदम विरघळून जातात, फुटून जाते, तर तुकडे तुकडे होते, तर त्याच्यामुळं ना एक एक सोडायचा. असं सोडून ना मस्त छान भाजून घ्यायचे. हां बघा असा उलटून घ्यायचा, खूप छान झाले एकदम चवदार. तुम्हाला मी त्याच्यामध्ये प्रमाण पण सांगितलेलं आहे, काहीच लागत नाही साबुदाणा वड्याला, कुठला एवढा काही खर्च पण नाही आहे, आपण घरी बनवून खाऊ शकतो साबुदाणा वडे.
मैत्रिणींनो, मला ना चटणी वगैरे करायला काही वेळ नाही भेटला. आता तुम्ही याच्याबरोबर ना शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी करून खाऊ शकता किंवा दह्यासंग खाऊ शकता. आपल्याला नाहीच जमलं चटणी वगैरे करायला तर दही वडा पण खाऊ शकतो आपण. तर असं हे साबुदाणा वडा झालेला आहे, मस्त झाले बघा. तर असे तुम्ही बनवू शकता छान छान मस्त मैत्रिणींनो साबुदाणा वडे. साबुदाण्याचे वड्याची रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. आणि एक एकच तळून घ्या साबुदाणा वडा.